इमर्जन्सीमध्ये आम्ही निघालेले आहे प्रयागराजला. तर इकडून आम्हाला आता मुंबईला जायचं आहे अँड then मुंबईहून आम्ही जाणार आहे प्रयागराजला, कारण ट्रेन तिकडूनच आहे आपल्याला. तर एवढं शॉर्ट नोटीस, मला एब्रोला जायचं होतं, एब्रो बी तशीच राहिलेले बघा माझे एब्रो काहीच नाही आता, जसं आहे तशी निघाले. रात्री अचानक काही दोन चार कपडे आपल्याला जोड कपडे घेतले फक्त, दुसरे काही नाही. मग आता चला आपण निघू आणि यानंतर मग मी तुम्हाला अपडेट देणार आहे मुंबईला कधी पोहोचणार किंवा तिकडून बाय रेल्वे जाणार, कसं जाणार, आणि त्यानंतर प्रयागराजचा पूर्ण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडणारच आहे नक्की, कारण प्रयागराज आणि कसं असतं माहीत आहे का की मला ॲक्च्युली नव्हतं वाटत की मी कधी सगळेजण आमचे रिलेटिव्समध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये जे प्रयागराजला जाऊन आले मग ते स्टेटसला ठेवायचे की प्रयागराज, वे टू प्रयागराज किंवा स्नान करताना. मग कधी कधी मला पण यायचं की बाबा माझं एवढं मोठं भाग्य असेल का की मी प्रयागराजला जाऊन येईल. माझी खर तशीच इच्छा होती माझी, पण मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की मी तिकडे जाईल म्हणून. एकतर एवढी गर्दी, त्यातही त्यात माझ्या मिस्टरांची कशी थोडी तब्येत हे असतं आणि त्यानंतर फायनान्शियल, कारण तिकीट खूप महाग आहेत. मी जसं ऐकलेलं आहे की फक्त जायला चार हजार, यायला चार हजार. मग मना असं बिलकुल नव्हतं मी एक्सपेक्ट केलेलं की मी जाऊ शकणार तिकडे, पण मनामध्ये एक अशी आस होती की नाही किती लोक लकी लोकं आहेत हे की हे सगळे जाऊन येत आहे. कारण कुंभ प्रयागराजचं म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा पूर्ण महाकुंभ आहे, म्हणजे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला हा कुंभ आहे. म्हणजे त्याचं महत्त्वही तेवढंच असेल म्हणून त्याला एवढं हे दर्जा दिलेला आहे. आणि एवढे लोक येऊन गेले कुंभमध्ये, ते आपणही पाहिलेलं आहे. पण माझी इच्छा तर होतीच की आपण जाऊ का, पण नंतर मग असं वाटायचं बापरे एवढ्या गर्दीमध्ये, एवढं चिंगऱ्या चिंगरीमध्ये किती लोक मेले, नको बाबा आपण नाशिकला होणार आहे कसंही दोन हजार सत्तावीसला आपण तिकडेच करू म्हणून असं पण वाटायचं. पण वाटायचं की एकदा जाऊन यावं. मग आता आम्ही आज आहे अठरा, काल सतरा तारीख मी माझी फ्रेंड्सचं जे लग्न आहे ते अटेंड करून आले आणि त्यानंतर मग रात्री मला जस्ट फोन आला की उद्या आपल्याला निघायचं आहे. सगळं गडबड गडबड एकदम होऊन गेलं. मग चला जाऊ दे आता जसं आहे तसं, कदाचित देवाने बोलून घेतलं असेल. मग त्या गोष्टीचा खूप मला ॲक्च्युली आनंद होत आहे. तरी पण तिकडे जाईपर्यंत मला थोडंसं वाटणारच आहे डाऊटफुल की जाणार की नाही, जाऊ शकणार की नाही, कारण काही काही गोष्टी आपले प्लॅन आपण भरपूर करतो पण ते तसेच राहून जातात. मग बघू आता स्वामींची लीला काय आहे, मला पोहोचवता का नाही तिकडे, का रस्त्यामध्येच कॅन्सल वगैरे होऊन जातो, कारण आपण काहीतरी वेगळे प्लॅन्स बनवतो आणि स्वामींचे काही वेगळेच प्लॅन्स असतात. तर आता बघूया आपण. आणि चला मग गेलं तर नक्की तुमच्यासोबत ब्लॉग मी शेअर करणार आहे प्रयागराजचा. तर चला तशी बघू आता निघाले तर पोहोचून जावं तिकडे प्रयागराजला. चला आता मी जाणार आहे, गाडी आलेली आहे, तर आपण आता निघूया.
चला व्हिडिओ कंटिन्यू बघूया आणि मग असंच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि अशाच धम्माल व्हिडिओ पाहण्यासाठी Shri Swami Samarth. See you. आता मी पण स्टेटसला ठेवणार वे टू प्रयागराज. घेऊन घेते कारण आम्हाला वोमिटिंगचा त्रास होतो.
एक
चला ना पटकन, चल समज.
अरे आली नाही गाडी अजून, थांब ना.
नाही आली का?
हाँ, उसने कैंसिल कर दी राइड ना. वो है ना, तो नहीं तो स्प्रिंग टावर लोखंड वाला.
दादा, मेरा मेरे पास
मागे आता हे बॉल नाही भेटत का? बघा पोरांचे, बघा हे बॉल घेऊन जाणार तिकडे खेळायला.
बॉल राहू दे ना, त्याच्याकडे नाहीये. हम उधर खेलेंगे ना मिनी राउंड में.
मग तुला कसं माहिती तिच्याकडे सगळं राहतं तिच्याकडे. हो बॉल फील घेऊन जायची गरज नाहीये. आता तिकडे मुंबईला बॉल नाही भेटत का?
हाँ, यही लो, यही लो.
नहीं ना यार, बाद में खा लेते बैठे बैठे उधर.
चला
रस्त्याला बस नाहीस का जाऊन तिथे?
समज तुम्हाला घडी घ्या ना.
बचिया तो क्या बोलेगा?
काय हे घाला.
काय
चला फायनली आमची गाडी आलेली आहे. आम्ही बुक केलेला आहे ओला आणि बाय ओला आम्ही जात आहे. आणि म्हणजे आमच्या घरी माझ्या मिस्टरांना सोडून आम्हा तिघांना वोमिटिंगचा प्रॉब्लेम होतो आहे आणि आपल्याला प्रवास अजिबात होत नाही आम्हा तिघांना पण, मी आणि माझी दोन मुलं. तर आता आम्ही निघालेले आहे. याच्यामध्ये कसारा घाट दिसतंय तुम्हाला, घाटी दिसत आहे. कसारा घाटमध्ये आम्ही आलेले आहे इकडे. आणि गाडीमध्ये बसलं की असं वाटतं ना फक्त झोपून राहावं, दुसरं काहीच करू वाटत नाही. आता कदाचित समोरचा व्यक्ती आमची फिलिंग्स समजू शकणार नाही, जर त्याला उलटी होत नसेल तर तो आम्हाला कधीच समजू शकणार नाही. तर ह्या त्यालाच गोष्टी कळणार आहे ज्याला व्हॉमिटिंगचा त्रास होतो किंवा प्रवासामध्ये त्रास होतो की काय होतं, कोणाशी बोलू वाटत नाही, काही खाऊ वाटत नाही, काही फिरू वाटत नाही, काही बघू वाटत नाही. फक्त असं वाटतं की डोळे बंद करून मस्त झोपी जावं. आणि आता आलेलं आहे, आम्ही एंटर केलेलं आहे मुंबईमध्ये. एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स बघायला आपल्याला मुंबई जसं मो मेट्रो सिटीमध्येच बघायला भेटत, कारण आम्ही जिथे राहतो नाशिकमध्ये तर एवढ्या मोठ्या बिल्डिंग्स नाही आहेत. तर ते बिल्डिंग वगैरे एक्सप्लोअर करत मग असं वाटलं की आता झोपून झोपून काय करायचं. मग जसं की आपलं काम असतं व्हिडिओ बनवणं, कारण मी व्हिडिओ बनवणारच नाही तर व्लॉगमध्ये काय टाकणार. काही जणांचा असा प्रश्न असतो की मी जेव्हा बाहेर जाते ही काय सतत मोबाईलमध्ये हे बघू, हे शूट करू, ते शूट करू, सारखी व्हिडिओ काढत असते. पण मी त्यांना काय सांगू की जोपर्यंत मी व्हिडिओ काढणार नाही तर व्लॉगिंगमध्ये काय टाकणार. <laughs> मला व्हिडिओ शूट करावंच लागतं. That is my job, तोच माझं काम आहे, व्हिडिओ शूट करणं. आता मी हे प्रत्येकाला सगळ्यांना सांगत बसणार नाही, कारण ज्याचं त्याचं काम ज्याला त्याला माहिती असतं, ते काहीही असो, पण मला व्हिडिओ शूट करावंच लागतं, by hook or by crook. खूप छान असं बघायला मिळालं. म्हणजे जसं एक असतं ना मेट्रो सिटी, हां मुंबईमध्ये मी राहून आलेली आहे. ॲक्च्युली बारावीपर्यंतचं एज्युकेशन माझं माझं बर्थ मुंबईचं आहे, बारावीपर्यंतचं एज्युकेशन माझं मुंबईचं झालेलं आहे. पण तेव्हाची मुंबई आणि आताची मुंबईमध्ये खूप डिफरन्शिएट झालेलं आहे. आता खूप जास्त डेव्हलपमेंट झालेलं आहे. तर त्यामुळे असं वाटतं की वाव, कुठं आलेलं आहे आपण, कुठं नवीन सिटीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे मी प्रत्येक असं एक एक व्हिडिओ ना मला जे छान असं वाटत होतं मी कॅप्चर केलेलं आहे. अँड फायनली आम्ही ताईच्या घरी आलेले आहे. आता हा त्या दिवशी आलो, खूप थकून गेलो, थोडंसं त्रास झाला, जेवण केलं आणि झोपी गेलो. आता
चला आता आम्ही निघालेले हे प्रयागराजला. मुंबईहून मुंबईला आलो आम्ही काल आणि त्यानंतर जेवण वगैरे करून खूप थकले होते म्हणून मी काही व्हिडिओ काढलं नाही. आणि त्यानंतर आता आज सकाळी मॉर्निंगमध्ये आम्ही जाणार आहे सी एस टी म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस, तिकडून आपल्याला रेल्वे पकडायचं आहे. तर आता वाजले पावणे नऊ.
बॅग मध्ये आपण घरभर उगा
पोरं आवरताय, इकडे धिंगाणा करताय.
मला लावलं.
व्हिडिओ कॉल नाही. हां, ते मी तुम्हाला प्रयागराजचं काय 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 नाही व्हिडिओ काढू तिकडचे, तुमच्यासोबत शेअर करीन मी नक्की. सी you चे बॅग भरलेले आहेत, आम्ही काही जास्त पसारा घेतलेला नाही आहे. एक दोन तीन ह्याच्यामध्ये खाण्यापिण्याचे आहेत, मग ते लवकरच रिकामा होऊन जाईल. फक्त हे दोन आहेत बॅग एक्सचेंज वगैरे करण्यासाठी तिकडे.
ओके ओके, चाहिए तो चोरी करके लेके जाइए.
चला तुम्हाला देवाला दाखवते मी ताईचं. तसं अजून पूजा करणं बाकी आहे,
इसका अलग वीडियो बना.
बाकी आहे.
पूजा करणं बाकी आहे. शटाप.
नाही, केरळ बाकी आहे. कुठले पैसे पण उचललं
आणि मग आमच्या इथे आमच्या इथे मिठलरामध्ये
पोलीस उचलून ठेवून टाकली. तुम लोग को साढ़े आठ बजे का था ना मम्मी?
देख ना, पप्पा बोल रहे ना उसको.
देख फिर छूट वीट जाएगा नहीं तो. बैठ गए. ग्यारह बजे का ट्रेन है, ग्यारह साढ़े ग्यारह.
पूजा केलेलं नाही आहे अजून, आम्ही निघालेले आहे स्वयंपाक वगैरे करून. आता पूजा बाकी आहे करणं.
असं स्ट्रेट मध्ये स्ट्रेट सिर्फ मंदिर का.
टी व्ही युनिट आहे आणि त्यामध्येच त्यांनी मंदिर बनवलेलं आहे, कारण मुंबईमध्ये माहिती आहे तुम्हाला जागा कशी असते. हा टी व्ही युनिट आहे, इकडे त्यांनी मंदिर बनवलेलं आहे.
त्यांना कसं माहिती, त्यांनी येऊन राहिलेले थोडे नाही. तू प्रयागराजवरून येणारच आहे ना तर आमचं घर असं आहे तर तुम्हाला बघायचं आहे म्हणजे बघायचं आहे.
मुंबईची पब्लिक पण बघ, लेकरं आहेत मग तसल्याच राहणार आहे बाई, काय लेकरं असल्यावर तसंच राहणार.
हा मग ते घर ठेवून पडते वरून दाखव तिला.
ही चष्मीच माझी बहीण मोठी.
चला आता फायनली आम्ही निघालेले आहे घरातून. म्हणजे ऑलमोस्ट साडेनऊ वाजले होते आम्हाला या घरातून निघायला. आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे सी एस टी दादर, म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस, म्हणजे दादरनी आपल्याला ट्रेन पकडायची आहे. तर आम्ही आता इकडून घराच्या बाहेरून निघालो.
ऑटो पकडलो आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं रेल्वे स्टेशनला. तर आम्ही बहिणी जे आहे ऑटो बघत होती ती, कारण तिचं एरिया आहे, तिला माहिती आहे ऑटो कुठं थांबतात किंवा कोणी ओळखीचं आहे. मग बाय ऑटो आम्ही तिकडून स्टेशनला आलो स्टेशनला आलो आम्ही आणि त्यानंतर आम्हाला इकडून जायचं आहे दादर स्टेशनला, आम्हाला इकडून तिकडे जायचं आहे आता. तर आता इकडून परत आम्ही ऑटो झालं आणि आता रेल पकडणार आहे. तर आम्ही जे भाऊजी आहे आणि त्यांचा मित्र, त्यांचं फ्रेंड पण येणार आहे, तर त्यांची वाट पाहत होतो आम्ही. त्यानंतर आम्ही सगळेजण गेलो आणि त्यानंतर आम्ही जे दादर रेल्वे स्टेशन आहे तिकडे जाऊन पोहोचलेलं आहे. आता गर्दी जर बघितलं एकतर ॲक्च्युली मुंबई म्हणजे जिकडे हमेशा एवढीच गर्दी असते आणि ॲक्च्युली त्या दिवशी काहीतरी होतं त्या दिवशी असं वाटतं मला, काहीतरी होतं. एकोणीसला आम्ही निघालो होतो, समथिंग काहीतरी ना, गव्हर्मेंट सुट्टी होती त्या दिवशी, पण प्रायव्हेटचे तर लोकं होते, त्यामुळे गर्दी तशीच होती. आणि हे आहेत भाऊजी आणि त्यांचे मित्र. मग त्या दिवशी आम्ही सगळे दादरला पोहोचलो. तिकडून एक दोन व्हिडिओ I mean photo काढला की जायचं आहे, कारण मला स्टेटसला ठेवायचं होतं, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की वे टू प्रयागराज म्हणून मला पण ठेवायचं होतं. मग एक दोन फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही निघालेलं आहे आता प्रयागराजची यात्राला. तर सोबत राहा, पूर्ण व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता फायनली आम्ही बसलेलं आहे ट्रेनमध्ये, दादरहून प्रयागराजच्या ट्रेनमध्ये बसलेले आहेत. एवढे समोरचे एवढे बडबड करणारे बसले होते, अक्षरशः मला रात्रभर झोप झाली नाही. आणि आता मी तर झोपलेली आहे. पुढचा व्लॉग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.